हाय फ्रेंड्स, तर आपण आज तुरदाळचे फुनके बनवूया. तर तुम्ही बघू शकता हे तुरदाळचे फुनके किती छान प्रकारे तयार झालेले आहे. तर असे तुम्हीही बनवू शकता, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला आपण आता बघूया तुरदाळचे फुनके कसे तयार करतात. तर ही तूरडाळ आहे, रात्री आम्ही भिजत घातलेली होती, तर सकाळी ती काढून घेतलेली आहे, परत मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे मिरची, आलं आणि लसूण याची पेस्टही त्यात ॲड केलेली आहे. आता कोथिंबीर, ओवा, जिरं, हळद आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. ते चांगलं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि गाळणीला तेल लावून घ्यायचं आहे आधी, जेणेकरून आपले फुनके हे चिपकणार नाहीत. तर हे बघा, अशा प्रकारे फुनके तयार केलेले आहेत. तर हे आता वाफण्यासाठी सगळे ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे हे वाफायला ठेवायचे आहेत आणि 10-15 मिनिटासाठी झाकायचे आहेत. हे बघा, आपले फुनके हे तयार झाले. तर त्यांना अशा प्रकारे आता कट करून घ्यायचं आहे. हे बघा, मी फुनके कट करून घेतलेले आहे. तर आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी मी कांदा, कढीपत्ता, मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता आपण तेल घेऊया फोडणीसाठी. त्यात मोहरीची फोडणी देऊया. मोहरी, कढीपत्ता, त्यात कांदा ॲड करूया. परत हिरवी मिरची. तर तुम्हाला पटलं तर तुम्ही तिखटही घेऊ शकता. तर हे बघा, अशा प्रकारे फुनके हे परतवून घ्यायचे आहे. तर आपले फुनके हे तयार झालेले आहे. मी आता ही टोमॅटो चटणी घेतलेली आहे. टोमॅटो चटणीसोबत खायला फुनके छान लागतात. तर अशा प्रकारे आपले फुनके तयार झालेले आहे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.